कोणत्याही व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीची गुणवैशिष्ट्ये, व्यक्तिमत्व आणि भविष्यात होऊ शकणाऱ्या गोष्टींचा वेध हा त्याच्या हातावरच्या रेषा, डोळे, चेहऱ्याची ठेवण, अंगावरील तीळ इत्यादी गोष्टीवरून घेता येते. सामुद्रिक शास्त्रामध्ये या सर्व गोष्टींचा यथोचित असा विचार केलेला आहे. आपल्या शरीरावरील अनेक प्रकारच्या खुणा व चिन्हांचा अभ्यास सामुद्रिक शास्त्र करतं. आपल्या शरीरावरील काही खुणा या जन्मापासूनच असतात, तर काही खुणा आपण मोठे झाल्यावर स्वतःच बनवू लागतात. सामुद्रिक शास्त्रामध्ये व्यक्तीच्या शरीरावरील खुणा आणि व्यक्तीचा स्वभाव यासाठी या खुणा पाहून त्या व्यक्तीचे भविष्य सांगता येते. प्रत्येक चिन्हाचा स्वतःचा असा अर्थ असतो. काही चिन्ह सौभाग्याची प्रतीक मानली जातात, तर काही चिन्ह ही अशुभ मानली जातात. याशिवाय सामुद्रिक शास्त्रामध्ये अचानक डोळ्याची पापणी फडफडणं किंवा पायाला खाज येणं यांचेही वेगवेगळे अर्थ सांगितले आहेत. कोणत्या पायाला खाज आल्यास ते शुभ असतं आणि कोणत्या पायाला खाज आल्यास ते अशुभ असतं याबद्दल सामुद्रिक शास्त्रामध्ये विस्ताराने वर्णन केलेलं आहे. कोणत्या पायाला खाज आल्यास अडचणी येऊ शकतात ते सुद्धा सविस्तरपणे या शास्त्रामध्ये आढळतं. मित्रांनो, एखाद्या वेळेस जर तुमचा उजवा पाय खाजवत असेल तर त्याचा अर्थ काय असतो?
samudrik shastraनुसार तुमच्या पायाला अचानक खाज येत असेल तर त्याचे बरेच असे अर्थ असतात. उजवा पाय खाज येत असेल तर तो एक चांगला संकेत मानला जातो. अचानकच तुमचा उजवा पाय खाज येत असेल तर तुम्हाला एखादी आनंदाची बातमी मिळणार आहे असा त्याचा अर्थ होतो. उजवा पाय खाजत असल्यास तुम्हाला एखादा मोठा लाभसुद्धा होऊ शकतो असे संकेत मानले जातात. उजवा पाय खाजत असेल तर तुम्हाला प्रवास करण्याची शक्यता लागू शकते आणि तो प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर असतो. त्याचप्रमाणे एखाद्या वेळी व्यक्तीचा डावा पाय खाजवत असेल तर samudrik shastraनुसार डावा पाय खाजवत असेल तर प्रवासाची शक्यता निर्माण होऊ शकते. samudrik shastraनुसार जर तुमच्या डाव्या पायाला खाज येत असेल तर ते तुमच्या दृष्टीने अशुभ असते. डावा पाय खाजत असेल तर त्यावेळी बाहेर जाणे टाळायला हवं. samudrik shastraनुसार डावा पाय खाजत असताना प्रवास केल्यास त्यातून तुम्हाला अडचणी किंवा धोके उद्भवू शकतात.